नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या चिपळूण विधानसभा मतदारसंघाअंतर्गत रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण तालुक्यातील रामपूर, खारवटे, वहाळ ही महसूल मंडळे आणि संगमेश्वर तालुक्यातील माभले, कोडगाव या महसूल मंडळाचा समावेश या चिपळूण विधानसभा मतदारसंघात होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या चिपळूण विधानसभा मतदारसंघास 265 क्रमांक दिलेला आहे आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग या लोकसभा मतदारसंघाअंतर्गत हा चिपळूण विधानसभा मतदारसंघ येतो. आपण इथं रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात इथं ॲरोच्या माध्यमातून चिपळूण विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शेखर निकम हे विजयी झाले होते. त्यांना 1,01,578 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे शिवसेनेचे सदानंद चव्हाण यांना 71,654 मते मिळाली होती. अशा प्रकारे 29,924 मताच्या मताधिक्याने शेखर निकम हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. 2009च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून शिवसेनेचे सदानंद चव्हाण हे विजयी झाले होते. 2014च्या विधानसभा निवडणुकीत देखील सदानंद चव्हाण शिवसेनेचे उमेदवार यांचाच विजय या मतदारसंघातून झाला होता. तर 2019च्या विधानसभा निवडणुकीत शेखर निकम यांचा विजय झाला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विभागला गेला असल्या कारणाने राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर शेखर निकम असल्याचे दिसून येतात. आता 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत.
2014च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले होते आणि सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवल्या कारणाने पुन्हा विद्यमान आमदार सदानंद चव्हाण यांचाच विजय या मतदारसंघातून झाला होता. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शेखर निकम यांचा पराभव केला होता. भाजपच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मतं तर काँग्रेसच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मतं आणि पाचव्या क्रमांकावर अपक्ष उमेदवार होते. 2019च्या विधानसभा निवडणुकीत महायुती आणि आघाडी असल्या कारणाने आघाडीकडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तर युतीकडून शिवसेनेला सोडण्यात आली होती आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार शेखर निकम यांनी शिवसेनेचे विद्यमान आमदार सदानंद चव्हाण यांचा पराभव करून ही निवडणूक जिंकली होती. बहुजन समाज पक्षाच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती तर नोटाला चौथ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. आता येणाऱ्या 2024च्या पूर्वी ऑक्टोबरमध्ये विधानसभा निवडणूक होण्याची शक्यता होती, परंतु आता कदाचित नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून पुन्हा महायुतीकडून शेखर निकम यांनाच उमेदवारी देण्यात येईल, तर महाविकास आघाडीकडून किती प्रभावी उमेदवार दिला जातो यावरती या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.